नमस्कार मंडळी, शासकीय सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्याची बदली त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळ करण्याबाबतचा 15/12/2004चा शासन निर्णय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi subscribe करा, तसेच हा व्हिडिओ सविस्तर माहितीसाठी शेवटपर्यंत पहा. शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांची बदली त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळ करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक 15/12/2004. संदर्भ सामान्य प्रशासन विभाग दिनांक 7/10/1987. 2. सामान्य प्रशासन विभाग परिपत्रक दिनांक 15/4/2004. शासन परिपत्रक. शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांच्या बदल्या सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळ करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 1च्या परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि या सूचनांची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही असे निदर्शनास आल्यामुळे संदर्भाधीन क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये मंत्रालयीन विभाग व त्यांच्या नियंत्रणाखालील विभागप्रमुख, कार्यालयप्रमुख यांना पुन्हा सूचना देण्यात आल्या होत्या की शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन करण्यासाठी शासनाने दिनांक 16 जानेवारी 2004 रोजी प्रस्थापित केलेल्या अध्यादेशास अधीन राहून शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांच्या बदल्या प्रशासकीय सोयीनुसार शक्य असल्यास त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळ कराव्यात. आता या अनुषंगाने सुधारित सूचना देण्यात येत आहे की शासकीय सेवेतील अपंग कर्मचाऱ्यांच्या बदल्या शासनाने दिनांक 16/1/2004 रोजी तसेच दिनांक 2 जुलै 2004 रोजी प्रस्थापित केलेले अध्यादेश बदल्यांचे नियम यातील तरतुदीस बाधा होणार नाही या अटीचे अधीन राहून त्यांच्या राहत्या ठिकाणाजवळील कार्यालयात पदांची उपलब्धता आणि प्रशासकीय सोय लक्षात घेऊन करता येतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने दे. त्र. कुमावत, शासनाचे उपसचिव, प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. दिव्यांग कर्मचारी बंधू भगिनींनो, हा शासन आणखी अधिक्रमित झालेला नाही, तरी या शासन निर्णयाचा लाभ घेऊन आपली बदली आपल्या राहत्या ठिकाणाजवळ करून घेण्यात यावी.
धन्यवाद.